सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की पुणे कारागृहाचं जे ग्राउंड सुरू आहे ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये संपून जाणार आहे. म्हणजेच कशा पद्धतीने त्रास झाला, काय झालं, ग्राउंड भरती कधीची आहे, कुठले इयर चालू आहे, कशा पद्धतीने मुलांना नाहक त्रास झाला, मधल्या पिरियडमध्ये कशा पद्धतीने मुलांचं नुकसान करण्यात आलं, सोशल मीडियाच्या माध्यमात असू असेल किंवा एक समाजातील घटक असतील की कशा पद्धतीने स्वार्थ की आपलीच फक्त मुलं सिलेक्टेड व्हायसाठी ही भरती कॅन्सल होणार, पुढे जाणार, ही होणारच नाही आहे वगैरे वगैरे. आणि त्याचा फटका त्या ग्राउंडच्या मुलांना बसलेला आहे. जे ग्राउंड सव्वीस तारखेला सांगितलेलं होतं महाराष्ट्रात एकमेव व्यक्ती, मग त्याच्यामध्ये अठ्ठावीस तारखेला किंवा पंचवीस तारखेनंतर सव्वीस तारखेनंतर ग्राउंड चालू होणार म्हणून सांगितलेलं होतं आणि एकोणतीस तारखेला हे ग्राउंड सुरू झालेलं लक्षात ठेवायचं. त्यावेळी मात्र एवढा मोठा विश्वास या मुलांचा आपल्यावरती बसला की सर सांगतील त्या पद्धतीने सगळी प्रोसेस होत असते. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय की पुणे कारागृहाचं जे ग्राउंड आहे ते ग्राउंड पूर्ण झाल्यानंतर किंवा ग्राउंड कधी पूर्ण होणार आहे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय महत्त्वाची की परीक्षा कधी होणार आहे. तिसरी गोष्ट पेपर पॅटर्न कसा असेल. चौथी गोष्ट पेपर लेवल कशी असेल आणि त्याच पद्धतीनं लेखीला नव्वद प्लस घ्यायचे असतील किंवा नव्वद प्लस पाडायचे असतील तर त्यासाठी काय रणनीती वापरावी लागेल, याचं संपूर्ण विश्लेषण, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सो सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच पद्धतीनं अशीच मोफत इन्फॉर्मेशन हवी असेल तर पहिला टेलिग्राम चॅनल आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल आपला ग्रुप सुद्धा आहे, त्याच्यामध्ये एक अकराशे ते बाराशे मुलं आपण एकत्र केलेले आहेत. त्या मुलांना आपण गायडन्स करत आहोत. तुम्हाला जर हवा असेल मोफत गायडन्स तर या व्हिडिओच्या खाली पुणे कारागृहाची लिंक दिलेली आहे टेलिग्राम ग्रुपची, तर तो सुद्धा ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्यायचा आहे. सो पहिली गोष्ट खूप महत्वाची की पुणे कारागृहाचा जो काही ग्राउंड आता सुरू आहे ते ग्राउंड कधी पूर्ण होईल हा एक विषय. तर एवढ्या मोठ्या त्रासानंतर पुणे कारागृहाचं ग्राउंड हे संपूर्णतः आता पन्नास टक्के ग्राउंड संपलेलं आहे. आता विषय अशा पद्धतीने आहे की हे ग्राउंड कधीपर्यंत चालणार आहे. अजून ग्राउंड पंचवीस तारखेपर्यंतच्या मुलांचं जे हॉल तिकीट होतं, मुलींचं सांगतोय, ते हॉल तिकीट आलेले आहेत. म्हणजे एक एक महिना अगोदर हॉल तिकीट मुलींना पोहोचलेले आहेत. याचा फायदा त्या मुलींना शंभर टक्के होणार आहे. वीस दिवस अगोदर, बावीस दिवस अगोदर ते हॉल तिकीट पोहोचल्यामुळे त्यांना पिरियड मिळाला की बाबा येस आपलं ह्या दिवसापर्यंत होणार आहे. तर आपलं ग्राउंड आता बत्तीस मार्कांचं तर छत्तीस मार्कांचं कसं करता येईल, छत्तीस असेल तर चाळीस मार्कांचं कसं करता येईल, चाळीस असेल तर बेचाळीस मार्कांचं कसं करता येईल, याचं संपूर्ण विश्लेषण किंवा याचा संपूर्ण फायदा त्या मुलांना यापुढे होणार एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जे की ग्राउंड होतं पहिलं की मुलींचं ग्राउंड असेल किंवा मुलांचं ग्राउंड असेल, एकंदरीत सगळं मिळून जवळजवळ या महिना म्हणजे मार्च महिन्याच्या शेवटी अठ्ठावीस तारखेपर्यंत एकोणतीस तारखेपर्यंत सगळं दोन्ही ग्राउंड मुलांचे, मुलींचे आणि पुणे कारागृहाचं ग्राउंड सुद्धा या महिन्याच्या एंडपर्यंत संपून जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो हा होता पहिला विषय की ग्राउंड कधीपर्यंत संपेल, फिजिकल कधीपर्यंत संपेल. आता मुलांचे मार्क हे कसे पडतात हे एक विचारतात मुलं. तर मुलांना मार्क जे आहेत, मुलींना मार्क जे असतील पुढं, तर लक्षात ठेवायचं ही जी द्विधा अवस्था झाली मुला मुलींची, समजलं काय म्हणतोय, समाजामधून या सोशल मीडियामुळे जी काही द्विधा अवस्था झाली मुलांमध्ये, त्याच्यामुळे मुलांना शून्य, चार, आठ, दहा, पंधरा, वीस, पंचवीस मार्क असे पडत आहेत आणि तिथून पुढे जवळजवळ एक चाळीस टक्के मुलांना एक छत्तीस मार्कांपर्यंत मार्क पडत आहेत आणि तिथून पुढे मग उर्वरित जे काही तीस टक्के मुलं असतील, पंधरा वीस टक्के मुलं असतील, त्यांना मार्क मात्र जे चाळीस प्लस आहेत शेहेचाळीस मार्कांपर्यंत मुलांना मार्क पडत आहेत. पण जास्त नाही आहे लक्षात ठेवायचं, चाळीसच्या आतमध्ये आतमध्ये मुलं जास्त आहेत एवढं लक्षात ठेवायचं. हे झालं दुसरा घटक की मुलांना मार्क कसे पडत आहेत. तिसरा विषय खूप महत्त्वाचा की पेपर कधी होणार हा एक विषय आहे. कारण की मुंबईला जसा आपण धमाका केला, आपण जो मुंबईला धमाका केला होता पूर्ण परफेक्ट इन्फॉर्मेशन जसं सांगेल त्याच पद्धतीने सगळे घटक झालेले होते. सो पुण्याचं सुद्धा त्याच पद्धतीने होत आहेत, कारण की महाराष्ट्रामध्ये आठ आर टी आय टाकून डिपार्टमेंटकडून वारंवार सगळे अपडेट घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलेला एकमेव चॅनल आहे महाराष्ट्रात. लक्षात ठेवायचं की ही जी फिजिकल आहे, पुणे कारागृहचं फिजिकल आहे, ते होणार आहे, होणार आहे, होणार आहे आणि आता निम्मं सुद्धा होत आलेलं आहे. सो अशा पद्धतीने ज्यांनी ऐकलं त्या मुलांना फायदा झालाय आणि ज्यांनी ऐकलं नाही त्यांचे डोळे आता उघडले आणि मग पर्सनल मेसेज आलेत की सर आमचं चुकलं होतं त्यामुळे आम्हाला मार्क कमी पडले. सो अशा पद्धतीनं पेपर कधी होईल हा एक विषय आहे. तर पेपर लक्षात ठेवायचं दुसऱ्या आठवड्यात, एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात पेपर होणार लक्षात ठेवायचं, दुसऱ्या आठवड्यात लक्षात ठेवायचं. तर परीक्षा जी आहे पुणे कारागृहाची ती एप्रिल महिन्याच्या सेकंड म्हणजे दहा तारखेच्या ते पंधरा तारखेच्या दरम्यान ही जी पेपर आहे तो पेपर होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय तुम्हाला? आता मी एक महिना अगोदरच अलर्ट करतोय, त्यामुळे तुमचा अभ्यास हा होणं गरजेचं आहे लक्षात ठेवायचं. सो त्यानंतर पेपर पॅटर्न कसा असेल, म्हणजे चार विषय आहेत तर पंचवीस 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 येईल का, इक्वल इक्वल काय वेगळं वेगळं होईल, तर लक्षात ठेवायचं हे इक्वल इक्वल होणार नाहीये, त्याच्यामध्ये पॅटर्न चेंज होत राहणार आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळं तयारी करत असताना सगळ्या विषयांची तयारी करणं गरजेचं आहे, कारण की कुठला जास्त येईल कोणता कमी येईल सांगता येत नाहीये, सांगता येत नाहीये लक्षात ठेवा. त्यामुळं पेपरची पॅटर्न जे आहे तो तुमचं जे की मॅथ्स रिझनिंग असेल, त्याच पद्धतीने मराठी ग्रामर असेल, जी के जी एस असेल आणि बाकी सगळंच घटक, तर त्यांना समान तुम्हाला वेळ द्यायला पाहिजे लक्षात ठेवायचं. पंचवीस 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 हे अशा पद्धतीने नाही, कारण मुंबईला सुद्धा असंच वाटलं पण त्याच्यामध्ये चेंजेस झालेले होते. अडतीस मार्कांचा जी के जी एस वगैरे आलं होतं लक्षात ठेवायचं, दहा अकरा मार्कांचं मराठी ग्रामर आलं होतं आणि अशा पद्धतीने पन्नास मार्कांचं मॅथ्स रिझनिंग अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचा पॅटर्न फॉलो झालेला होता. आणि अडतीस मार्कांचं जी के जी एस वरती आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि मराठी ग्रामरवरती जी की आपली स्पेशल मुंबई स्पेशल जी की क्विज बॅच होती त्याचा एवढा मोठा फायदा झाला की शेकडो मुलं निवड यादीमध्ये आलेली होती लक्षात ठेवायचं. समोर काय म्हणतोय, सो अशा पद्धतीनं परीक्षा कधी होईल तर एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे दहा ते पंधरा तारखेदरम्यान तुमचं पेपर होणार याची नोंद घ्यायची आहे. पेपर पॅटर्न कसा असेल तर पंचवीस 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 नसणार आहे, वेगवेगळ्या पद्धतीचा पेपर पॅटर्न असणार आहे. जी के जी एसला कमीत कमी पस्तीस ते अडतीस प्रश्न असतात लक्षात ठेवायचं. जी के जी एस वरती पस्तीस ते अडतीस प्रश्न, तुमचं मॅथ्स रिझनिंग एक नियर अबाउट अठ्ठेचाळीस किंवा शेहेचाळीस ते पन्नास या लेवलला, मराठी ग्रामर पंधरा सोळा सतरा अशा पद्धतीने असेल, या पद्धतीने मॅनेजमेंट असेल पेपरचं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तयार करत असताना प्रॉपर <clears throat> तयारी तुम्हाला करायला पाहिजे. त्यानंतर पेपरची जी काठिण्य पातळी आहे ती काठिण्य पातळी कशी असेल असं वारंवार प्रश्न मुलांचा असतो की सोपा असेल, मिड असेल, हाय असेल. आता याच्यामध्ये लक्षात ठेवा, तर्क वितर्क आता आपण लावू शकत नाही, कारण की ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास झालेला आहे त्याचा त्याच्यासाठी तो सोपा पॅटर्न असतोय. ज्यांचा अभ्यास काहीच झालेला नाही किंवा मिड लेवलचा झाला त्यांना मिडियम पॅटर्न असतोय आणि ज्याचा अभ्यास काहीच नाही झाला त्या विद्यार्थ्यासाठी तो पेपर अवघड असतोय. त्यामुळं हा जो पेपर असणार आहे तो प्रत्येक विषयामध्ये एक दोन तीन चार प्रश्न हे हार्ड लेवलचे असतील, मीडियम टू हार्ड लेवलचे असतील. त्यामुळे तो चॅलेंजिंग असतोय, कारण की तिथं मार्क मुलांचे कमी पडणं हे गरजेचं असतं. जर समान विषय झाला, समान पॅटर्न आला किंवा समान प्रश्न आले लेवलचे सांगतोय, तर मग तिकडं कट ऑफ लावत असताना प्रॉब्लेम येतोय, कारण की समान मार्क परत ज्यांचे समान मार्क आलेत. आता जर मुंबई पोलीसला बघितलं, एक एक मार्कांवरती चौदा ते सोळा सोळा मुलं मुली आहेत, लक्षात ठेवा. शेवटी कट ऑफमध्ये एवढ्या मुलं मुली आहेत आणि मग त्यांचं होईल का हा एक विषय आहे. दोन मार्कांवरती चौतीस चौतीस छत्तीस छत्तीस मुलं आहेत. मला मेसेज होती की चौतीस नंबरला वेटिंगला होणार आहे का माझं. सो अशा पद्धतीनं पेपर पॅटर्नवरती सुद्धा तुमचा जो कट ऑफ आहे तो डिपेंडिंग असतोय. यानंतरचा व्हिडिओ हा कट ऑफवरती असणार आहे, फिजिकल कट ऑफ आणि एकंदरीत कट ऑफ कशा पद्धतीने असेल याचा विश्लेषण व्हिडिओ असणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं की पेपरची पॅटर्न किंवा पेपरची काठिण्य पातळी कशा पद्धतीची असणार आहे, तर मॉडरेट टू इझी लेवलला हा कन्वर्ट होईल असं वाटत असलं तरी सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करत असताना, अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करा, जेणेकरून काठिण्य पातळी कशीही जरी असली तरी आपल्याला पेपर सोडवता आला असला पाहिजे, लक्षात ठेवायचं. मग त्याच्यामध्ये टाइम मॅनेजमेंट असेल तर तुम्हाला करता आला पाहिजे. एका मिनिट एका प्रश्नाला एक पॉईंट अकरा सेकंदपेक्षा जास्त जर वेळ गेला तर तुम्हाला पेपरला टाइम पुरणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तो टाइम मॅनेजमेंट असेल आणि बाकी सगळंच असेल तर तुमचं तुम्हाला स्वतःच करता आलं पाहिजे, लक्षात ठेवायचं. हा झाला विषय आता कशा पद्धतीचा असेल. आणि अजून एक गोष्ट खूप महत्वाची, आता अतिशय महत्वाची असेल की इथपर्यंत आलोय सर, चौतीस मार्क पडले, छत्तीस पडले, अडतीस पडले, चाळीस पडले, बेचाळीस पडले वगैरे वगैरे. पाठीमागच्या तिन्ही घटकांना माझी संधी चुकलेली आहे, म्हणजे कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, बॅट्समन असेल, तर ह्या संधी माझ्या सगळ्या गेलेल्या आहेत. पण आता शेवटची संधी माझ्यासाठी सर, काही पण करून मला आता वर्दी मिळवायची आहे. तर लक्षात ठेवा, तुम्हाला चौतीस बत्तीस छत्तीस अडतीस चाळीस मार्क पडतात जेमतेम, पण लेखीमध्ये खूप मोठी पॉवर आहे, ह्याच्या आधी पण बोललेलो होतो. फॉर एक्झाम्पल, एका मुलग्याला चाळीस मार्क पडत असतील आणि लेखीला त्याला चाळीस पडले तर एकूण ऐंशी मार्क होतात. आणि एखाद्या मुलग्याला लेखीला जर नव्वद मार्क पडले तर तो एक घटक फक्त एकच घटकामध्ये दोन्ही घटकांना मागं टाकून पुढे जातोय, लेखीला पण आणि फिजिकलला पण पहिल्या मुलग्याला. आणि ऐंशी जर पडलं त्याला, नव्वद जरी पडले तिथं आणि इकडे त्याला पस्तीस छत्तीस जरी असले तर तो एकशे सव्वीस पर्यंत जातोय, एकशे सव्वीस मार्कांपर्यंत जातोय आणि तो कट ऑफमध्ये बसतोय. असे झालेले आहेत आपल्या विद्यार्थ्यांचे, ज्यांचे ज्यांचे आमची पीडीएफ बॅच घेतलेली होती, क्वीज बॅच घेतलेली होती, त्या मुलाला फायदा झाला. तीन तीन पोस्ट विसाव्या वर्षी, एकविसाव्या वर्षी तीन पोस्ट का झाल्या पॉसिबल, खूप महत्वाचा विषय आहे. त्यामुळं आता पुणे कारागृह ज्यांना पंच्याऐंशी नव्वद प्लस मार्क पाहिजेत त्या विद्यार्थ्यांसाठी आपण पुणे स्पेशल पीडीएफ जे आहे ते तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपलं चोवीसशे पन्नास प्रश्न आहेत. चोवीसशे पन्नास प्रश्न, यातले अठरा ते वीस प्रश्न प्लस म्हणतोय हे आलंच पाहिजेत पेपरला. अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचे एक पॅटर्न जे आहे पुणे स्पेशल कारागृह स्पेशल जे की पोलीस भरती आहे त्याच्यावरती आपण एक स्पेशल पीडीएफ बॅच तयार केलेला आहे, ज्याची किंमत आहे फक्त नव्याण्णव रुपये. फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये पूर्ण महाराष्ट्रातील मुला मुलींना हे आपण अवेलेबल करून दिले. तुम्हाला जर ही पीडीएफ हवी असेल, त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती पटकन मेसेज करा, पीडीएफ पुणे कारागृह पीडीएफ एवढंच मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करेल, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचं हा जी पीडीएफ बॅच आहे, तीन महिने हे कालावधी याला तर लागलेला होता तयार करायला. आणि शंभर टक्के जसं मुंबईला आपण हाहाकार केला, मुंबईला कॉन्स्टेबलला आणि चालक आणि कारागृहासाठी जवळजवळ सतरा, एकोणीस आणि तेवीस प्रश्न आपले होते पीडीएफ मधले. आणि ह्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग सोडून बाकी सगळे घटक, जी के जी एस असेल, मराठी ग्रामर असेल आणि सगळेच चालू घडामोडी त्याच्यामध्ये सगळेच घटक हे आपण क्लिअर केले होते. कारण ह्याच्यामध्ये समुद्र आहे खूप मोठा आणि या समुद्रामधलं काय येईल हे माहीत नसतं. तर त्याच्यावरती सुद्धा आपण विजय मिळवलेला होता आणि मुलांचं सक्सेस हे आलेलं होतं, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्यांना ही पीडीएफ हवे, फक्त नव्याण्णव रुपये, जास्त नाही येत पण लक्षात ठेवायचं, आमचं तीन महिने त्याच्यामध्ये हार्डवर्क आहे. सो जवळजवळ दोनशे प्लस पेजेस आहेत, तुम्ही इझिली घेऊ शकता. लिखित स्वरूपात नोट आहेत, नोट आहेत, अजिबात इकडे तिकडे काही विषय नाही, लक्षात ठेवायचा. अतिशय महत्त्वाचा असणारा अतिसंभाव्य प्रश्न याच्यामध्ये आपण इन्क्लूड केलेला आहे, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल पुणे कारागृहची, त्यांना एक विनंती करतो की या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती पटकन मेसेज करा, पटकन मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करून देईल. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना नव्वद मार्क पाहिजे त्यांच्यासाठी लेखीसाठी ही ट्रिक मी सांगितलेली आहे. आपली पीडीएफ बॅच तुम्ही घेऊ शकताय, लगेचच वर्दीवरती येऊ शकता. एक महिना दोन ते तीन वेळा रिपिटेशन झालं, शंभर टक्के तुम्ही बसला म्हणून समजायचं. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृह पोलीस भरतीवरती जे मुलांचे प्रश्न होते की सर कशा पद्धतीने काय असणार आहे, संपूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत आता आपण केलेलं आहे. सो मार्कांवरती विषय किंवा फिजिकलला एक दोन मार्क कमी पडले म्हणून खचू नका, कारण लेखीमध्ये लय मोठी ताकद आहे, लक्षात ठेवायचं. कारण पन्नास मार्कांचं फिजिकल गुणिले दोन म्हणजे दुप्पट मार्कांचे लेखी आहे. त्यामुळे हे ज्यांना कळालं तो जिंकतोय, लक्षात ठेवायचं. लगेच मला सर बेचाळीस पडायला पाहिजे होते, मी चाळीसच पडले, आता माझं होणार नाही, डोक्याला हात लावून बसलाय, एवढी निगेटिव्हिटी पकडू नका. ही शेवटची संधी आहे दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीची. पुढची भरती कधी निघणार, कधी पूर्ण होणार आणि कधी जाणार तुम्ही विचार करू शकत नाही. तो आताच वेळा उचला, लवकर लवकर वर्दीवर जायचं यायचं असेल तर लवकर लवकर आपली पीडीएफ बॅच घेऊन लवकर लवकर अभ्यास सगळा पूर्ण करायचा. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुणे पोलीस कारागृहाच्या घटकासाठी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आणि त्याच पद्धतीनं इतर माहितीसाठी, मोफत माहितीसाठी तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल, त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, तिथं जाऊन तुम्ही लवकर लवकर ती लिंक जॉईन करून घ्यायची आहे. शेवटी मी इथं थांबतोय, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. धन्यवाद.